खूप खूप प्रयत्न करूनही तुम्हाला नोकरी मिळत नाहीये का? मनासारखा पगार मिळत नाहीये का? किंवा नोकरीमध्ये राजकारणाचा त्रास होतोय का? नोकरीत नको तेवढा मनस्ताप सहन करावा लागतोय का? नोकरी आणि नोकरीच्या समस्या या सगळ्यांवर एक प्रभावी रामबाण उपाय आहे जो तुम्हाला 43 दिवस करायचा आहे. बिना खर्चिक हा उपाय आहे आणि 100% रिझल्ट देणारा उपाय आहे. काय आहे तो उपाय? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, बऱ्याचदा उच्च शिक्षण घेऊनही नोकरी मिळत नाही. नोकरी मिळाली तर मनासारखा पगार मिळत नाही. मनासारखा पगार मिळाला तर नोकरीमध्ये आपल्या कामाचं क्रेडिट आपल्याला दिलं जात नाही किंवा नोकरीमधल्या राजकारणाचा त्रास आपल्याला होतो. इतकंच कशाला, सगळं चांगलं असेल तर वरिष्ठांचा त्रास होतो किंवा सहकाऱ्यांच्या असहकाराचा त्रास होतो. नोकरी आणि नोकरीच्या समस्यांवर तुम्ही एक रामबाण उपाय करू शकता आणि तो उपाय 100% रिझल्ट देतो असं ज्योतिषशास्त्रात सांगितलंय. पण हा उपाय करताना हा उपाय तुम्हाला सलग 43 दिवस करायचा आहे. काय आहे तो उपाय? लक्ष देऊन ऐका. नोकरी आणि व्यवसायाच्या संदर्भात काही अडचणी असतील, फक्त नोकरीच नाही, तुमच्या व्यवसायात तुम्हाला प्रगती होत नसेल, नफा मिळत नसेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. थोडक्यात काय तर करिअरमध्ये येणाऱ्या अडचणींवर हा उपाय आहे. आणि हा उपाय असा आहे की तुम्हाला यामध्ये सूर्याची उपासना करायची आहे. आता उपासना हा शब्द ऐकून घाबरून जाऊ नका. खूप काय काय करायचंय, काय करावं लागेल, किती वेळ लागेल, अजिबात नाही. सकाळची फक्त 5 मिनिटं. तुम्हाला काय करायचंय, रोज सकाळी उठल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचंय. सूर्याला अर्घ्य द्यायचं म्हणजे सूर्याला जल अर्पण करायचं. हा उपाय तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलाही असेल, पण या उपायाचं वैशिष्ट्य हे आहे की हा उपाय कसा करायचा, कधी करायचा ते लक्षात घ्या. सूर्य हा आपल्यासाठी मान सन्मान, प्रतिष्ठा, नोकरी, पगार या सगळ्याचा कारक ग्रह आहे. सूर्य चांगला असेल, सूर्याची कृपा असेल तर आपल्या सगळ्या करिअर संदर्भातल्या अडचणी दूर होतात. कुंडलीमध्ये सूर्यग्रह बलवान असणं आवश्यक आहे. जेव्हा आपल्याला करिअरमध्ये अडचणी येतात तेव्हा सूर्य कमकुवत आहे हे समजून घ्या आणि सूर्याची उपासना सुरू करा. आणि ती उपासना कशी करायची? रोज सकाळी उठायचं, स्नान करायचं आणि त्यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा. त्या तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पाणी भरायचं, त्यामध्ये एक लाल फूल टाका. लाल फूल तुम्हाला सकाळी सकाळी मिळत नसेल तर तुम्ही लाल चंदन किंवा कुंकू सुद्धा टाकू शकता. लाल फूल, लाल चंदन किंवा कुंकू यापैकी काहीही एक त्या कलशामध्ये टाका आणि सकाळी सकाळी सूर्याकडे तोंड करून उभं राहा आणि सूर्याला हे पाणी अर्पण करा. सूर्याला हे पाणी अर्पण करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. किंवा तुम्हाला गायत्री मंत्र येत असेल तर तुम्ही गायत्री मंत्र सुद्धा म्हणू शकता. मनोभावे सूर्याला नमस्कार करा. हे करायला अगदी 5च मिनिटं लागणार आहेत, पण हे तुम्हाला केव्हा करायचंय ते लक्षात घ्या.
हे तुम्हाला सलग 43 दिवस करायचं आहे आणि त्यामध्ये एक वेळ निश्चित करायची आहे. म्हणजे सकाळी तुम्ही 8 वाजता हे करणार असाल तर तुम्ही रोज बरोबर 8 वाजताच हे सूर्याला अर्घ्य देण्याचं काम करायचं आहे. 8ला 5 कमी असतानाही नाही. तुम्ही तुमच्या सोयीनुसार वेळ ठरवा. दुपारी 12 वाजेपर्यंतची कोणतीही वेळ ठरवू शकता. 12 नंतर मात्र चालणार नाही. दुपारी 12पर्यंत तुम्ही 10 ठरवा, 9 ठरवा. सकाळी 7 ठरवणार असाल तर अतिउत्तम. सूर्योदयाची वेळ तर सगळ्यात उत्तम आहे. पण तुम्हाला अगदीच सकाळी जमत नसेल तर 8 ठरवा, 9 ठरवा किंवा 10 ठरवा. एकच वेळ ठरवा आणि 43 दिवस त्याच वेळेला तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. महिला वर्ग असेल तर महिला वर्गाने अडचणीचे 5 दिवस सोडून द्यायचे आहेत आणि महिला वर्गसुद्धा हा उपाय करू शकतात. लक्षात घ्या, 3च स्टेप यामध्ये आहेत. सूर्याला जल अर्पण करायचं आहे, सकाळी स्नान करायचं, तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये लाल फूल, लाल चंदन किंवा लाल कुंकू टाकायचं आणि एका ठराविक वेळेलाच सूर्याला ते जल अर्पण करायचं आणि ओम सूर्याय नमः किंवा सूर्याच्या कुठल्याही मंत्राचा किंवा गायत्री मंत्राचा जप करायचा. सलग 43 दिवस तुम्ही हा उपाय केला तर सूर्यनारायणाच्या कृपेचा अनुभव तुम्हाला येईलच येईल. मनात कुठलीही शंका घेण्याआधी करून बघा. करिअरच्या समस्येने त्रासला आहात ना, मग ही छोटीशी गोष्ट करून बघायला काहीच हरकत नाही. पण त्याबरोबरच प्रयत्नही करायला विसरू नका, कारण की सूर्यनारायण सुद्धा प्रयत्न केल्यावरच तुम्हाला यश देणार आहेत. त्यामुळे नोकरीसाठी प्रयत्न करा, तुमचे स्किल्स वाढवा, पण त्याबरोबरच कधी कधी नशीब साथ देत नाही आणि ते नशीब साथ देण्यासाठी सूर्यनारायणाला सकाळी जल अर्पण करायला विसरू नका. मंडळी, लवकर निजे लवकर उठे त्यास आयु आरोग्य लाभे असं धर्मशास्त्रात म्हटलं आहे. परंतु ब्रह्ममुहूर्त तर दूरच, आपण सूर्योदयाच्या वेळी देखील उठत नाही. परिणामी दिवस उशिरा सुरू होतो आणि उशिरा संपतो. लवकर उठल्यामुळे पहाटेच्या शांत वातावरणात स्वतःवर लक्ष देता येतं. पहाटे दिवसभराच्या तुलनेत विचार कमी असतात, त्यामुळे मन शांत होण्यास, एकाग्र होण्यास वेळ लागत नाही. आपल्याला ज्या क्षेत्रात पुढे जायचं आहे त्याबद्दल जी तयारी करायची आहे त्याची आखणी या कालावधीत करणे आपल्याला फायदेशीर ठरते, कारण त्या काळात आपला मेंदू सर्वात जास्त कार्यरत असतो. सकाळच्या वेळी केलेलं पाठांतर, वाचन दीर्घकाळ लक्षात राहतं हे तर आपल्याला माहितीच आहे. स्मरणशक्ती सुद्धा वाढते आणि सकारात्मकता सुद्धा वाढते. पूर्वीच्या काळी ऋषीमुनी ब्रह्ममुहूर्तावर उठून वेदपठण करत. रात्रीच्या वातावरणात रजतम गुणांचे प्रमाण अधिक असते, म्हणजेच त्रासदायक वाटण्याचे प्रमाण अधिक असते. तर पहाटे वातावरणात सात्विक अर्थात आनंददायी वातावरण असतं. सकाळचे वातावरण शुद्ध, पवित्र तसंच शांत आणि थंड असतं. या काळात केलेला नामजप भावपूर्ण होतो, तसंच अभ्यासही चांगला होतो. म्हणून साधकाने ब्रह्ममुहूर्तावर साधना करावी असं सांगितलं जातं.
आजही योग शिबिरांमध्ये ब्रह्ममुहूर्तावर उठवलं जातं. तसंच गायक ब्रह्ममुहूर्तावर उठून रियाज करतात. विद्यार्थी पहाटे उठून अभ्यास करतात. रात्री जागरण करून केलेल्या अभ्यासापेक्षा पहाटे उठून केलेला अभ्यास गुणवत्ता वाढवतो. पशु पक्षी निसर्ग देखील ब्रह्ममुहूर्तावर जागृत होतो. मनुष्याने देखील ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली दिनचर्या सुरू केली तर त्याला दीर्घायुष्य आणि सुदृढ आरोग्य प्राप्त होतं. शिवाय ताणतणाव, नैराश्य, नकारात्मकता या विचारांपासून कायमची सुटका मिळते. विश्वास बसत नसेल तर किमान 21 दिवस ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा सराव करून पहा. चमत्कार तुम्हीच अनुभवाल. मंडळी, तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जाग येते की नाही? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.